आता ना मित्रांनो मी चाललो आहे मकरंद सावंतकडे, जो माजी उपसरपंच होता आणि खूप हुशार पोरगा आहे आणि आमच्या वाडीसाठी सुद्धा खूप मेहनत घेतो आहे. काही कार्यक्रम असतील वगैरे ना, खूप आवडीने मुलांना सर्वांना जमवून सगळं व्यवस्थित नीट काटकं असं काम करतो तो. आणि आज आम्ही ना मित्रांनो, म्हणजे त्यांनीच मला सुचवलं की कट्ट्यावर असलेलं म्हणजे कावळेवाडी असं एक वाडीचं नाव आहे आणि कट्टा बाजारपेठ आहे तिकडनं जवळ आहे आणि तिथे असलेलं रुद्र होमस्टे इतकं सुंदर बनवलं आहे ना की मी ॲक्च्युली पहिलं बघून आलो आहे आणि आज ब्लॉगसाठी जातो आहे, तर मकरंदकडेच चाललो आहे मी आणि तिथली संपूर्ण माहिती देणं, कारण ही जे पर्यटक आहेत ना मित्रांनो, जे कोकणात येतात त्यांच्यासाठी पर्वणी आहे. आणि बघा किती पाणी भरलं आहे ते बघा, तरी मी तुम्हाला संपूर्ण माहिती मिळावी त्यासाठी आता इकडनं आता प्रवास करतो आहे एकटाच मी आणि जाताना आम्ही त्या रोडनी बाईकनी जाणार आहोत. इकडनं बाईक तर येणारच नाही. आणि ह्या साईडला तर नक्की आहे, कारण आज कोकणात इतका पाऊस पडतो आहे आणि ह्या पावसामध्ये जी मजा आहे ना मित्रांनो, वेगळीच आहे. त्याच्यामुळे आलात तर नक्की या. हे बघा मित्रांनो, एवढं पाणी भरलं आहे ना इथे, म्हणजे गुडघ्याच्या वरपर्यंत आहे, खोल नाही आहे पण फोर्स बऱ्यापैकी आहे. आणि एवढंच सांगेन मी की आपले जे अभय वायरकर साहेब आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की आपले आर्मी मॅन किंवा एअरफोर्सची माणसं किंवा डॉक्टर्स जे आपल्या देशासाठी सेवा करत आहेत ते जर आले तर त्यांना जास्तीत जास्त मी डिस्काउंट देईन. आणि कारण अभय वायरकर साहेब आहेत जे खूप दिलदार व्यक्तिमत्व आहे आणि इथे असलेले खूप नाव आहे त्यांचं आणि लोक अदबीने आणि आदराने त्यांच्याकडे बघतात. तर त्यांनी मला शब्द दिला, तर आज त्यांनी बोलवलं आहे मला की येऊन आमच्या रुद्र होमस्टेचं तुम्ही एक ब्लॉग बनवा, जेणेकरून लोकांची आम्हाला सेवाही करता येईल आणि जो पैसा त्यांनी त्याच्यात टाकला आहे ना मित्रांनो, भरपूर टाकला आहे आणि खरोखर तुम्हाला समाधान वाटेल. आणि म्हणून मी रिक्वेस्ट करतो आहे की त्याच्यासाठी आज एवढ्या भर पावसात मी जाऊन शूटिंगसाठी जाणार आहे आणि तो रुद्र होमस्टेचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. बघा, त्यांना कॉल करा आणि होमस्टे तुम्हाला तर नक्कीच आवडणार आहे. आता रेटच्या बाबतीत जे काही कमी जास्त जे करायचं असेल ते तुम्ही आणि ते त्यामध्ये निगोशिएशन तुम्ही करा आणि वायरकर साहेब नक्कीच तुमचं तुम्हाला मदत करतील, तुम्हाला नाराज नाही करणार. आणि इथे असं आहे की अर्धा तास पाठीपुढे झाला तर बाकीचे होमस्टेवाले किंवा हॉटेलवाले काय करतात, टाईम झाला टाईम झाला निघा आता दुसरे गेस्ट येणार आहे, असं इथे नाही, व्यवस्थित हँडल करतात. आणि त्यामुळे इथे आलात तर रुद्र होमस्टेला नक्की व्हिजिट करा. हे बघा, हे मकरंद सावंतचं घर आहे आणि आणि जरा मी एक पाहुणे आहेत आमचे, त्यांना जरा भेटून मग मकरंदकडे जाणार आणि मकरंदच्या बाईकवरनं मग मी रुद्र होमस्टेला व्हिजिट करणार आहे आणि ते संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवेन, तुम्हाला नक्की आवडेल, त्यामुळे स्किप करू नका.
नमस्कार मित्रांनो, मी संतोष अंकुश गुराम, होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो अशा ठिकाणी जातोय की ज्या ठिकाणी होमस्टे आहे, रुद्र होमस्टे, आणि त्याचे मालक जे ऑनर आहेत अभय वायरकर यांनी इतकं सुंदर होमस्टे बांधलं आहे की तुम्ही बघितल्यानंतर नक्कीच खुश व्हाल. आणि अशा ठिकाणी नेण्यासाठी मला प्रवृत्त केलेलं आहे किंवा तिथपर्यंत नेण्याचं जे प्रयत्न केले ते मकरंद सावंत आहेत, माझे भाचे आणि उपसरपंच आहेत. आणि आज जे आम्ही ज्या होमस्टेला व्हिजिट देतो आहे ते नक्की बघा. आणि सगळा डिटेल आता देत नाही कारण मग मजा राहत नाही. आता इकडनं तिथपर्यंतचा प्रवास आणि तुम्ही त्या होमस्टेपर्यंत कसे जाऊ शकता हा संपूर्ण डिटेल देण्याचा प्रयत्न करतोय. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, लाल परी आली आणि इथनं आमची कट्टा बाजारपेठ चालू होते. म्हणजे या ठिकाणी सुद्धा तुम्ही जर येऊन विचारलं की रुद्र होमस्टे कुठे आहे, कोणीही सांगेल. त्याशिवाय मी फोन नंबर्स वगैरे ॲड्रेस देतोय जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही. हे बघा, इकडनं संपूर्ण आमची कट्टा बाजारपेठ सुरू होते. बघा मित्रांनो, हा रस्ता बघा मित्रांनो, हा रस्ता सरळ जातो कसालला जातो. आणि कसालवरनं आला तर हा तुम्हाला पहिला लेफ्ट मारायचा आणि इकडनं मालवणवरनं आला तर राईट मारायचा आहे. बघा कट्टा दिलेला आहे. मालवणवरनं आल्यानंतर आम्ही राईट मारला. तुम्ही जर कसाल मार्गे, कुडाळ मार्गे, कणकवली मार्गे येत आहे तर तुम्हाला लेफ्ट मारायचा आहे. आणि हा सरळ रस्ता जातो रुद्र होमस्टेला. कावळेवाडी म्हणून इकडच्या वाडीचं नाव आहे. थोडंसं धुरकट वगैरे दिसेल, क्षमा करा कारण पाऊस पडतोय, स्क्रीनवर पाणी आलंय. हा बघा, हा रोड सरळ जातो रुद्र होमस्टेला.
मी संपूर्ण डिटेलिंग देतोय मित्रांनो, त्याच्यामुळे थोडासा व्हिडिओ मोठा होईल, स्किप करू नका, मग आलात तर कन्फ्युजन होईल. अगदी कट्ट्यावरनं दोन मिनिटाच्या अंतरावर आहे, खूप असा लांबचा प्रवास नाही आहे. म्हणजे जो मेन रोडवर आहे कसालवरनं मालवणला जो रोड जातो, तारकर्लीला जातो, बीचला जातो, त्या रोडवरनं लेफ्ट मारल्यानंतर एक दोन मिनिटाच्या अंतरावर असलेला एक रुद्र होमस्टे आहे. आलात त्या साईडला नक्की आहे. आणि ज्यांना कुडाळला जायचं आहे ते इकडनं सरळ जर गेलात तर कुडाळला जाऊ शकता. आता हा लेफ्ट मारायचा आहे कावळेवाडीला. सतीश वायरकर, गणेश. तर मित्रांनो आमचा गणेश वायरकर आहे, खूप जुना मित्र आहे. आणि गौरांग जनरल स्टोअर म्हणजे तुम्हाला जर कोल्ड्रिंक्स किंवा सोडा किंवा बिस्किट्स किंवा अनदर जे काय वस्तू लागतील ते नक्की तो प्रोव्हाइड करेल आणि जे तुम्हाला मदत लागेल तो करणार. आणि मनसेचा चांगला मोठा कार्यकर्ता आहे, माझा खास मित्र आहे. आणि ह्या साईडला आल्यानंतर हे बघा, ही जे कावळेवाडी लिहिलेला जो बोर्ड आहे, अगदी म्हणजे रुद्र होमस्टेला जाण्याच्या अगोदर यांचं दुकान आहे, गणेश वायरकर. जय मनसे, होय महाराजा. आणि हे बघा समोर आमचे सतीश वायरकर आहेत, भगवती ट्रेडर्स. तर आला तर त्यांनाही भेट द्या, चांगले मित्र आहेत आपले,
माजी उपसर माजी सरपंच
माजी सरपंच होते. आणि हे बघा त्यांचे ट्रेडर्सचा कन्स्ट्रक्शनचा शॉप आहे.
रुद्र होम स्टेवाल्यांचे भाऊ.
हे बघा कावळेवाडी लिहिलेलं आहे आणि मंदिरं सुद्धा आहेत. म्हणजे इथे आल्यानंतर आणि हा लुक बघा मित्रांनो, संपूर्ण शेती आहे. म्हणजे तुम्ही इथे आल्यानंतर संपूर्ण शांतता. आणि हा गेट आलेला आहे, हा बघा रुद्र होमस्टेचा. आतलाही मी लुक दाखवतो, त्याशिवाय बाहेरचंही दाखवतो. हे बघा अतिशय सुंदर असा लुक आहे. हे बघा अतिशय सुंदर असा लुक आहे. नारळाची झाडं वगैरे आहेत, त्याच्यानंतर संपूर्ण शेती आहे. हे बघा, आणि शेती असल्यामुळे इतकी शांतता आहे इथे आणि इतकी हिरवळ आहे, इतका गारवा आहे की ए सीचीही गरज नाही. आणि संपूर्ण सुसज्ज असलेला असा हा होमस्टे आहे, रुद्र होमस्टे. आलात तर नक्की या. आतलाही मी लुक दाखवतो.
हे बघा मित्रांनो, संपूर्ण मोठी अशी स्पेस आहे. म्हणजे हा जो संपूर्ण किचन आहे किती मोठा आहे तो बघा. शेगडीसुद्धा ठेवलेली आहे, म्हणजे स्वतःचं जेवण स्वतः करू शकता तुम्ही. आणि स्पेस भरपूर ठेवलेली आहे, म्हणजे कंजेस्टेड असं करून नाही ठेवलं की जेणेकरून तुम्हाला कंटाळा येईल. ही एक बेडरूम आहे जी वन कपलसाठी आहे. इथे ए सी आहे, पंख्याची सोय आहे. त्याच्यानंतर ही दुसरी रूम आहे, हे बघा, ही सुद्धा वन कपलसाठी आहे. टी व्ही वगैरे सगळं सोय केलेली आहे. इथेही ए सी आहे, पंखा आहे, बेड आहे. त्याच्यानंतर बाहेर पडल्यानंतर ही तिसरी रूम आहे इथे. हे बघा, सगळ्यांना बाथरूम टॉयलेट सगळे एकत्र दिलेले आहेत, प्रत्येकाचं सेपरेशन केलेलं आहे, प्रत्येकाला सेपरेट दिलेलं आहे. हे बघा, इथे सुद्धा ए सी आहे. हाही एक रूम आहे, म्हणजे टोटल तीन रूम आहेत आणि हा हॉल आहे, म्हणजे सर्वजण एकत्र बसून जरी इथे एन्जॉय केला तरी एन्जॉय करू शकतात. आणि हे बघा, इथे टी व्हीची सोय आहे, म्हणजे एकत्र तिघे जर तिन्ही जरी फॅमिली एकत्र तिन्ही जरी फॅमिली जरी एन्जॉय करायचे असतील तरी ते लोक इथे एन्जॉय करू शकतात. तर ह्या साईडला आला तर नक्की या. तर मित्रांनो, आपल्या ह्या जो कट्टा बाजारपेठ आहे तिकडनं आल्यानंतर मी रो रूट तुम्हाला दाखवलेला आहे. कावळेवाडी म्हणून जिकडनं जी वाडी लागते तिकडनं लेफ्ट मारायचं आहे आणि एक जस्ट एक सेकंदाच्या अंतरावर राईट हँड साईडला रुद्र होमस्टे आहे. काही जे पर्यटक माझे आहेत ते नव्याण्णव टक्के देवदर्शनासाठी येतात, त्यांच्यासाठी अतिशय ही चांगली पर्वणी आहे की ह्या साईडला आल्यानंतर इतकं सुंदर होमस्टे तुम्हाला मिळेल. आणि वायरकर साहेब इतके दिलखुलास माणूस आहेत की तुम्हाला जी हवी ती सोय करून देणार आहेत. त्यानंतर इथे असलेली देवस्थानं म्हणजे होमस्टेकडनं असलेली देवस्थानं अगदी जवळ आहेत. म्हणजे वराडला गेलात तरी अतिशय सुंदर देवस्थान आहेत, काळशाला गेलात तर अतिशय सुंदर देव तिथे माऊलीचं देवस्थान आहे, नागदा मारुती आहे. त्याच्यानंतर बॅक साईडला गेलात जर कसालला तर काजरोबा देवस्थान आहे. त्याच्यानंतर ह्या साईडला म्हणजे मालवण साईडला आलात तुम्ही तारकर्लीला जाताना तुम्हाला भराडीचं मंदिर अतिशय सुंदर आहे, गिरोबाचं मंदिर अतिशय सुंदर आहे. अनेक अनेक अशी मंदिरं आहेत, जशी सातेरी देवी आहे, जलमंदिर, खूप देवस्थानं आहेत, कुणकेश्वर आहेत. ही देवस्थानं करायची असली तरी ते तुम्हाला रेंटवर कार वगैरे जी काय असेल ती अवेलेबल करून देतील आणि त्याची संपूर्ण माहिती देतील आणि त्यांची ओळख चांगली असल्यामुळे तुम्हाला जास्त उभं राहावं लागणार नाही आणि वायरकर साहेब जितक्या त्यांच्या परीने तुम्हाला मदत करता येईल तेवढं नक्की करतील, कारण ते आमचेसुद्धा परम मित्र आहेत. तर त्यांना विचारूया की साधारणतः तुम्ही जर पर्यटक आल्यात तर कुठे उतरावं. काही लोकं ट्रेनने येतात, कोणी लक्झरीने येतात, कोणी कारने येतात, तर तिन्ही मी तुम्हाला ऑप्शन देतो आहे, ते त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं. जो रुद्र होमस्टेला यायचं तर कसं यायचं. तर वायरकर साहेब काय सांगाल की ट्रेननी जर आला माणूस तर कसं येईल, की त्यांना पिकअप ड्रॉपचं काय आहे का साधन?
हो, गाडी पाठवू शकतो आपण. ओरस रेल्वे स्टेशन.
ओके, म्हणजे इकडनं साधारणतः एक पंधरा मिनिटाच्या अंतरावर ओरस रेल्वे स्टेशन आहे.
हो, पंधरा मिनटाच्या. हो.
समजा लक्झरीने आले तर त्यांना पिकअप कसं करणार तुम्ही?
लक्झरीने कसालला उतरले तरी पण तिकडून पिकअप करू शकतो आणि कट्ट्याला पण करू शकतो.
कट्ट्याला पण चालेल. ओके. आणि मेन म्हणजे असं आहे मित्रांनो की हा जो रोड आहे तो असा डिवाइड आहे की तुम्ही कट्टा मार्गे मालवणला जाऊ शकता, म्हणजे तारकर्ली आहे, चिवला बीच आहे, बरेच बीच आहेत. त्याच्यानंतर ह्या होमस्टेकडनं लेफ्ट मारला तर तुम्ही सरळ डायरेक्ट जाणार कुडाळला. कुडाळवरनं बाकीची देवस्थानंसुद्धा करू शकता किंवा अन्य गोष्टी आहेत जे तुम्हाला आवडतात ते फिरू शकता आणि कुडाळ मार्गेसुद्धा तुम्ही तारकर्लीला जाऊ शकता. म्हणजे असं मध्य सेंटरला असतं, इतकं सुंदर होमस्टे आहे आणि इतकं चांगलं सजवलेलं आहे की जे तुम्हाला आताही स्क्रीनला मी दाखवतो. ह्या होमस्टेला नक्की व्हिजिट करा, कारण इतका सुंदर सजवलेला होमस्टे मी माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाईम बघतो आहे की इतकं जीव लावून त्यांनी हा होमस्टे सजवला आहे. तुम्ही आल्यानंतर नासधूस न करता केवळ स्वतःचं घर समजून राहा आणि ह्या साईडला आला तर नक्की व्हिजिट करा. वायरकर साहेबांचे मी मोबाईल नंबर देतो, इथला पत्ता देतो आहे, नक्की कॉल करा आणि त्यांच्याशी संपर्क साधून इथली संपूर्ण माहिती घ्या. आणि कृपा करून ज्यांना इथे होमस्टे हवा असेल, राहायचं असेल, किती दिवस राहायचं असेल त्या हिशोबाने त्यांच्याशी बोलणं करून घ्या, कारण हा होमस्टे सतत बिझी असतो. जितकं ज्या दिवशीपासून ओपन केला आहे रोज बुकिंग आहे. त्याच्यामुळे असं होतं की व्हिडिओ टाकला आणि तुम्ही लोक आरामात मग बोलणार की आजच मी बुक करतो, तो होणार नाही. नमस्कार मित्रांनो, होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासमोर जे बसलेले आहेत ते माझ्या लेफ्ट हँड साईडला आहे ते अभय वायरकर आहेत, राईट हँड साईडला बसलेले आहेत ते माजी सरपंच, माजी उपसरपंच मकरंद सावंत साहेब आहेत. आणि आज ह्या रुद्र होमस्टेला आणण्यासाठी किंवा हा ब्लॉग बनवण्यासाठी मकरंद सावंत यांनी मला भरपूर आग्रह केला आणि त्यासाठी इथे आलो, कारण आपली जी कोकणातली युवा पिढी आहे ती आज कुठेतरी उद्योगधंद्याकडे कल त्यांचा चाललेला आहे आणि खूप मेहनत त्याच्या पाठी असते. आज कोकणात येणारे कोकणात येणारे जे पर्यटक आहेत त्यांच्यासाठी राहण्याची सुखसुविधा व्हा व्हावी ह्यासाठी आज अभय वायरकर यांनी भरपूर हे मोठं पाऊल उचललेलं आहे. आज जर तुम्ही कणकवली साईडला गेलात, कुडाळ साईडला गेलात किंवा मालवणला गेलात तर होमस्टेचे रेंट भरपूर आहेत, त्या मानाने इथे कमी रेंट असून इतकी सुखसुविधा यांनी केलेली आहे. ते आज वायरकर साहेबांकडनं जाणून घेऊया की ही संकल्पना त्यांना कशी सुचली. काय सांगाल वायरकर साहेब?
हा, इथे पर्यटक येतात ते लांब लांब जाऊन ते मालवणला जाण्यापेक्षा आपल्या इथे त्यांची सोय व्हावी या दृष्टीने आणि कमी खर्चामध्ये तो त्यांचे हा राहता यावं म्हणून मी ही योजना राबवली.
त्यांना राहता यावं. अच्छा, ही होमस्टे जो आहे तर ह्या सा होमस्टेला तुमच्याकडे जर कोणी पर्यटक आले व्हिजिट द्यायला तर त्यांची तुम्हा तुम्ही काय काय सुखसुविधा त्यांना पुरवणार आहात?
ते आल्याच्या नंतर त्यांना ए सी रूम पाहिजे असेल तर A C room, non A C पाहिजे तर non A C, WiFi unlimited package आहे, टी व्ही आहे प्रत्येक रूममध्ये टाईमपाससाठी त्यांना. आणि इथून कट्टा बाजारपेठ जवळ.
आणि आज जे मी आज बघितलं जेव्हा शूट करताना की तिथे तुमच्या किचनमध्ये गॅस वगैरे सगळी सोय आहे.
हा.
जर जे पर्यटक येतात त्यांना जर समजा स्वतः बनवून खायचं असेल, कारण काय काय पर्यटक असं त्यांना बाहेरचं आवडत नाही, तर त्यांना ती उपलब्ध आहे का की इथे ते स्वतः बनवून खाऊ शकतात?
हो आहे. हो, स्वतः बनवून खाऊ शकतात ते.
आणि ज्या पर्यटकांना कुठलं चिकन हवं असेल किंवा आता कोकणात चांगला मोसम चालू आहे पावसाचा, जर खेकडे वगैरे हवे असतील, ज्या पर्यटकांना खेकडे आवडतात, खेकडे हवे असतील, मासे हवे असतील, तर तुम्ही ती सोय करता का इथे त्यांची?
हो का, सोय करून दिली जाईल.
म्हणजे खेकडे वगैरे तुम्ही उपलब्ध करता आणि ते समजा बनवून हवे असतील तर ते तुमच्याकडे मॅनेज होतं का?
हो, खेकडे वगैरे हो. हो, बनवून पण मिळतील.
Okay okay.
हो.
आणि पर्यटकांनी इथे आल्यानंतर तुम्ही त्यांना काय इन्स्ट्रक्शन द्याल की त्यांनी इथे आल्यानंतर कसं राहावं कोकणात, की आपल्याच होमस्टेला नव्हे तर संपूर्ण कोकणामध्ये कुठल्याही होमस्टेला किंवा हॉटेलला आलं तर त्यांनी कसं राहावं?
इथे आल्याच्या नंतर त्यांनी व्यवस्थित राहणे, कुठे म्हणजे इथे तलाव वगैरे आहे तिथे पोहण्यासाठी गेलं तर त्यांनी स्वतःची काळजी स्वतः घेणे गरजेचं आहे. ते तलावाची माहिती नसते किंवा समुद्राची माहिती नसते, किती खोल काय काय होईल काय, याच्यासाठी त्यांनी स्वतः म्हणून समजून सगळं व्यवस्थित करावं.
अच्छा, आता इथे वायरकर साहेब जे तुमचे साधारणतः तीन रूम आहेत, तीन ते चार रूम आहेत, ही सिस्टम कशी आहे?
हो.
म्हणजे लोक ना तर गोंधळतील की हे चार चार रूम दाखवले आहेत, ती काय म्हणजे कसं काय सिस्टममध्ये तुम्ही दिले आहे?
तिन्ही रूम माझे ए सी आहेत.
ओके
ज्याला ए सी पाहिजे त्याला ए सी देणार, नॉन ए सी पाहिजे त्याला नॉन ए सी देणार.
ओके. पण पॅकेज आहे की संपूर्ण फॅमिली आली
पॅक पॅकेज फॅमिली आली, एक ग्रुप साईड ग्रुप आला, एक आठ ते दहा माणसांचा ग्रुप आला तरी तो तिथे हो त्यांच्यासाठी राहू शकतो.
त्यांच्यासाठी? पण ॲट ए टाईम समजा दोन पॅसेंजर ॲट ए टाईम दोन पर्यटक जर आले, म्हणजे वेगवेगळी फॅमिली, तर त्यांची तुम्ही कशी काय सोय करणार?
हो हो. हो, दोन्ही अलग अलग रूम देणार.
जे आता जे तुम्ही दाखवलात त्याच्यामध्ये म्हणजे ए सी हवी आहे तर ए सी नको, नॉन ए सी हवी असेल तर नॉन ए सी.
हो, दाखवले. ए सी हो, Non A C.
आणि ह्या संकल्पामध्ये तुम्ही आज ह्या साधारण रुद्र होमस्टेला किती वर्ष झाली?
आता एक दोन मे पासून चालू केलं, दोन मार्च.
ओके. आणि काय रिस्पॉन्स आहे लोकांचा?
ते चांगला रिस्पॉन्स आहे.
आणि आपल्या जर होय महाराजातर्फे एखादे पर्यटक आले बघून, जे माझे सबस्क्रायबर आहेत किंवा श्रोते आहेत, तर त्यांना काय डिस्काउंट मिळेल की?
हा, त्यांना डिस्काउंट दिलं जाईल.
नक्की?
हो, शंभर.
ओके. तर मित्रांनो, होमस्टेला तुम्ही जर इथे आलात नक्की व्हिजिट करा, कारण इतकं सुंदर काम आहे. आताही तुम्हाला स्क्रीनला मी दाखवतो आहे की कशा प्रकारे रूम सजवलेले आहेत. आणि ही भावना असावी की इथे कोकणात आल्यानंतर गडबड गोंधळ होऊ नये, असलेले शेजाऱ्यांना त्रास होऊ नये. बाकी तुम्हाला लागणारे जे वस्तू असतील, म्हणजे जे पर्यटक येतात ते ड्रिंक तर करतात, जे आहे ते मी क्लिअरली बोलतो आहे, पण त्यांनी ड्रिंक करावी त्याला विरोध नाही, पण त्याच्यामुळे की इतरांना त्रास होऊ नये याची काळजी घ्यावी. त्याशिवाय वायरकर साहेब इथपर्यंत डिमांड दिलेला आहे की तुम्हाला की कोणाला जर समजा खेकडे हवे असतील, मासे हवे असतील किंवा अनदर तुम्हाला चिकन वगैरे हवं असेल तर त्यांची संपूर्ण पुरवण्याची ती व्यवस्था ते करू शकतात. किचन दिलेलं आहे तुम्हाला, असं कुठल्याही होमस्टेला नसतं. किचन दिलेलं आहे की जेणेकरून तुम्ही तुमच्या आवडीचे पदार्थ तिथे बनवून खाऊ शकता. अच्छा, त्याचा काय एक्स्ट्रा चार्ज आहे का?
नाही नाही, काही चार्जेस नाही.
म्हणजे जो गॅस सिलेंडर वगैरे जो लागणार त्याचा त्या जे असेल रूमचं चार्जेसमध्ये त्याच्यातच आहे.
नाही नाही, चार्जेस काही नाही. नाही, काही नाही.
ओके. आणि गरम पाण्याची वगैरे सोय कशी काय
हो, गरम पाणी गिझर आहेत.
संपूर्ण सगळ्या रूमला?
हां, तिन्ही बा बाथरूममध्ये गिझर आहे.
Okay okay. हे बघा मित्रांनो, ही रिक्षाची पण इथे सुविधा आहे. म्हणजे जर तुम्हाला काही छोट्या मोठ्या गोष्टी मागवायच्या असतील तर या रिक्षातनं ते इथे होमस्टेला पोच केले जातात आणि कायम ही रिक्षा इथे तत्पर असते. जे पर्यटक असतात त्यांचे जे काही वस्तू आणायच्या असतील किंवा सोडायच्या असतील, ही रिक्षा परमनंट आहे या होमस्टेसाठी. हे बघा मित्रांनो, इतका मुसळधार पाऊस आहे, त्याशिवाय समोर शेती आणि हे बघा सगळे नारळाची झाडं आहेत आणि अशी हिरवळ आहे आणि हा आहे होमस्टे आणि प्रशस्त जागा आहे. असं नाही की छोटे छोटे रूम बनवले आहेत, कंजेस्टेड बनवले आणि भरपूर मोठा रेंट घेतात, असंही नाही. जे आहे ते इमानदारीत आहे आणि आल्यानंतरच तुम्हाला कळेल की इतकी सुंदर आहे व्यवस्था आहे. त्याशिवाय इथे तुमचे कार पार्क होऊ शकतात. हे बघा, इथे कार पार्किंगसाठी जागा आहे, बाईक असेल तर बाईकसाठी सुद्धा जागा आहे. इथे कार पार्किंग होईल. त्याशिवाय सीझन वाईज जे फ्रूट वगैरे असतात, जसे आंबे आहे, फणस आहे, जांभळं आहेत, करवंद आहेत, ती सुद्धा तुम्हाला त्या सीझनप्रमाणे अवेलेबल करून दिली जातील. आणि इतकं सुंदर माहोल आहे बघा मित्रांनो, अतिशय सुंदर माहोल आहे. इतकं गार झालेलं आहे, थंड झालेलं आहे ना, ए सीची गरज नाही. म्हणजे मी तर रेकमेंड करेन की आलात तर ए सी बुक करूच नका पावसात तरी आणि थंडीत. एवढं थंड वातावरण आहे, कारण अजिबात इथे कसला आवाज नाही, इतकी शांतता आहे आणि खूप सुंदर वातावरण, खूप मजा आली. हे बघा, आता मी पाऊस पडतोय तरी पण बाहेर येतो मी आणि बाहेरचाही लुक दाखवतो तुम्हाला. हे बघा, संपूर्ण हिरवळ आहे, संपूर्ण शेती आहे आणि हा आपला रुद्र होमस्टे. थोडंसं धुरकट दिसतंय कारण पावसामुळे स्क्रीन कॅमेऱ्याची हे झालेली आहे, धुरकट झालेली आहे. खूप सुंदर आहे.